नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज काढणार आहोत श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार सात दिवसाच्या रांगोळी, तेही अर्थासहित आपण आज पाहूयात. तर आपण सोमवारपासून सुरू करूयात. ही आहे सोमवारी काढावयाची रांगोळी केंद्रानुसार. तर या रांगोळीने आपली विघ्ने दूर होतात, आपली प्रगती होते. ही रांगोळी काढल्याने चंद्राची पूजा केल्याचे फळ मिळते. क्लीम लिहायचं आहे मध्ये, क्लीम. मी इथे व्यवस्थित दिसण्यासाठी त्याला क्लीन करून घेते. तर ही मंगळवारची रांगोळी. ओम काढून घेतलाय आणि त्यानुसार आपल्याला दोन राऊंड द्यायचे आहेत. तर या मंगळवारच्या रांगोळीने संपत्ती प्राप्त होते व मंगळ ग्रहाच्या पूजेचा लाभ होतो. तर ही बुधवारची रांगोळी. या रांगोळीने सर्व प्रकारच्या शास्त्रांचे ज्ञान होते व पत्नी प्रेम वाढून घरात सुख, शांती, समृद्धी वाढते. ही गुरुवारची रांगोळी. या रांगोळीने संपत्ती प्राप्त होते आणि शास्त्राचे ज्ञान होऊन गुरुग्रहाच्या पूजनाचा लाभ मिळतो.
ही शुक्रवारची रांगोळी. या रांगोळीने मुलामुलींचे विवाह योग जुळून येतात किंवा मुलामुलींना विवाह योग्य ठिकाणी होतात, जोडीदार योग्य असा मिळतो. ही शनिवारची रांगोळी. या रांगोळीने हाती घेतलेली कामे पूर्ण होतात आणि सिद्धी प्राप्त होते आणि सूर्यपूजनाचा लाभ मिळतो. इथे आकार व्यवस्थित देऊन घेते मी. आणि ही आहे रविवारची रांगोळी. या रांगोळीने भूत प्रेत बाधा होत नाही व आपले आरोग्य चांगले राहते. रीम लिहायचं आहे मध्ये. तर ह्या होत्या केंद्रानुसार रांगोळी. धन्यवाद.